नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव, वार सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभाव बघायला मिळेल. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभावाचा असतो. तर चला बघू आजची आवक किती कॅरेटाची होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 28,955 कॅरेटाची आवक होती. तर मित्रांनो, बदला टोमॅटो कॅरेट भाव 40 ते 50 रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 50 ते 60 रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता हे बदला व गोल्टीचे बाजारभाव बघितले, आता चांगल्या मालाचे बाजारभाव बघू. चांगला टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी मित्रांनो 90 रुपयापासून ते 130 रुपये कॅरेट आजची कमीत कमी लेवल होती हलके मालाचे. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 150 रुपयापासून ते 211 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 211 रुपयाच्या आतच होती. 150 रुपयापासून ते 170, 200, 211 रुपयापर्यंत होती. तर जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्या क्वालिटी मालाचे लेवल VIP चांगल्या चांगल्या मालाचे बाजारभाव आजचे 230 रुपयापासून ते 250 ते 280 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो. जे चांगल्यात चांगले मालाचे बाजारभाव 230 ते 280 रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच शाहू टोमॅटो 351 रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोची लेवल होती मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.